वडगाव गुप्ता येथील कुलस्वामी नगरमध्ये महेंद्र पाटोळे यांचे कुटुंब गेल्या सात आठ वर्षापासून राहायला असून त्यांच्यासोबत अनेकांचे कुटुंब देखील तिथे राहतात. या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी जागेची खरेदी करून पक्की घरे बांधलेली आहेत, तसेच कायदेशीर स्टॅम्प देखील भरलेला आहे. असे असताना देखील काही समाजकंटक येथे राहणाऱ्या रहिवाशांना शिवीगाळ करतात. तसेच सदरचे घरे आम्ही पाडणार असून लवकर घरे खाली करा, अन्यथा तुम्हाला आम्ही मारून टाकू, अशा प्रकारच्या धमक्या देत आहेत. त्यामुळे वडगाव गुप्ता येथील कुलस्वामिनी नगरमध्ये राहणाऱ्या रहिवाशांनी धमक्या देणाऱ्या समाजकंटकावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी संबंधित लोकांनी एक जेसीबी घेऊन व शंभर ते दीडशे लोकांनी एकत्र येऊन आम्हाला शिवीगाळ केली. तसेच आमच्या कॉलनीमधील महिलांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या व घरासमोर केलेले वॉल कंपाऊंडची तोडफोड करून शिवीगाळ केली असल्याचे पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी महेंद्र पाटोळे, शोभा तांबे, शीतल गोरे, भाग्यश्री निमसे, कमल राऊत यांच्यासह वडगाव गुप्ता येथील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाव महेंद्र रमेश पाटोळे आहे. मी वडगाव गुप्ता येथील अ, कुलस्वामिनी नगरमध्ये एकशे तीन ऑब्लिक तीनमध्ये माझ्यावाले आणि आमच्या अजून लोकांचे प्लॉट्स आहेत. हे प्लॉट आम्ही पाच ते सात वर्षापासून घेतलेले आहेत, सगळ्यांनी खरेदी केलेले आहेत. या ठिकाणी अ, हे ढाकणे साहेब माणूस पाठवतात आणि ते सगळं तोडफोड करतात. काल त्यांनी मोजणीसाठी माणूस पाठवला आणि ते स्वतः हजर नव्हते. त्याच्यानंतर त्यांनी मोजणीच्याच वेळेला जे सी बी मागवला, पंध शंभर एक लोकं पाठवले आणि त्यांनी शिवीगाळ वगैरे केलेले. मी घरी नसताना, माझा भाऊ घरी नसताना, ही माझी भाऊजाई आहे घरी होती, तिला शिवीगाळ केली, जातीवाचक वगैरे शिवीगाळ केलेली आहे आणि आमच्या याचं कंपाऊंडचं वगैरे सगळं नुकसान केलेलं आहे. तिथं पोलीस प्रशासन उपस्थित होतं. पोलीस प्रशासनासमोर ती मोजणी वगैरे न होता त्यांनी जे सी बीने सगळं तोडफोड केलेली आहे. आणि तुम्ही वाटलं तर तिथं येऊन बघा, रस्ता पण खोदला होता. पोलीस प्रशासनाने नंतर तो बुजवायला लावला, पण आमचं नुकसान झालेलं आहे, आमच्या घराची तोडफोड झाली, आम्हाला शिवीगाळ केलेली आहे खूप अ, भयंकर प्रमाणामध्ये. आणि तिथं स्वतः मालक कधीही येत नाही, गुंडातर्फे हे सगळं काही करत आहे. अ, व्यक्ती जे येत आहे तिथं ते बडे म्हणून येत आहेत, ते म्हणतात मी ढाकण्यांचा पी ए म्हणून आहे. आमची मागणी असं आहे की ते जे काल जे लोक आलेले आहेत, अ, पन्नास शंभर लोक तो घेऊन आलेला आहे, त्या लोकांवर कारवाई व्हावी आणि जो आलेला बडे माणूस आहे की जो पी ए म्हणून सांगतोय त्याची अटक व्हावी. ते आमचं तिथं पंचनामा व्हावा, आमच्या जागेचे इथं पंचनामा व्हावा. आम्ही काल तसं पोलीस स्टेशनला गेलेलो आहे, पण पोलीस स्टेशननी आमची तक्रार फक्त अर्ज लिहून घेतला, त्यांनी काही कारवाई केली नाही. म्हणून आम्ही आज एस पी साहेबांना भेटायला आलेलो आहोत. आमची मागणी एवढीच आहे की जे काल लोक आलेले आहेत आणि काल ते ज्यांनी केलेले आहे त्यांना ते अटक व्हावी, तिथं येऊन पंचनामा करावा.
मी सात वर्षापासून तिथे घर बांधलेलं आहे, तिथे राहते. काल माझे मिस्टर व माझे भाई कामानिमित्ताने बाहेर गेल्यामुळे आम्ही आमचं घरातले कामं चालू होते. तर अ, हे प्रतापराव ढाकणे साहेबांचे पी ए बडे कोण आहेत साहेब, ते त्यांनी शंभर ते दीडशे मा मुलं गुंडगुरु गुंड प्रवृत्तीचे घेऊन आले, काठी कुऱ्हाडी वगैरे घेऊन आले आणि आम्हा माझ्या प्लॉटचं म्हणजे कंपाऊंडचं नुकसान करून गेले.
अ, पोलं रोड पण खोदला आणि पोलं पण उद्ध्वस्त केलेले आणि आम्हाला धमकी देऊन गेले की तुम्ही जरी घरात राहायला असले तरी आम्ही घरं तोडू आणि तुमच्यावरनं जे सी बी फिरू.
रोड पण खोदला.
त्याला अटक करण्यात यावी आणि त्यांनी जे सं- शंभर दीडशे माणसं आणले होते ना, त्यांच्यावर पण कारवाई करण्यात यावी, एवढीच मागणी आहे आमची.
प्लॉटवरतीच राहते, पण काल आहे ना इतके दीडशे शंभर दीडशे मुलं आहे ना, इतके डेंजर मुलं घेऊन आले होते ते. पण आम्हाला खूप भीती वाटली. आणि आमच्या प्लॉटवरती ना आम्ही फक्त लेडीजच असतो, आमचे जेंट्स सगळे कामधंद्याला जातात. त्यांनी येऊन आहे ना सगळे रस्ते खोदले. आणि बडे साहेब म्हणून एक पी ए आहेत प्रतापराव ढाकणेंचे, ते म्हणतात असं की ना प्रतापराव ढाकणेंचे आम्ही पी ए आहेत, पण त्यांनी ना जे काही लिगली करायचं तर ते न करता खोदून ठेवलं तिथं आणि त्याच्यावरून मुलं घेऊन आले होते धमकी द्यायला.